नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राकेश घुगे. आज आपण सूर्यमाला लक्षात कशी ठेवायची हे बघू, कारण सूर्यमाला म्हटलं की मुलांना भरपूर प्रश्न विचार विचारले जातात आयोगाला, बरोबर. पण आता तुम्हाला प्रत्येकाचे वार पाठ आहे, तुम्हाला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, बरोबर, असे सर्वांचे वार पाठ आहे. तर आपण वारनुसार आपण एक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू. बघा, सोमवार म्हणजे आपण सूर्य मानू. सोमवार नंतर एक वार गॅप टाकायचा. सोमवार नंतर एक वार गॅप टाकल्यावर कुठला वार येतो? मंगळवार येतो. कुठला वार येतो? सोमवार नंतर एक वार गॅप टाकल्यावर मंगळवार येतो का? नाही. वार गॅप टाकायचा आहे तर बुधवार येतो, बरोबर. बुधवार परत एक वार गॅप टाकायचा, कुठला वार येतो? शुक्रवार येतो. शुक्रवार नंतर परत एक वार गॅप टाकू, रविवार येतो. मग रविवारी पृथ्वीवर सुट्टी असते असं लक्षात ठेवू. नंतर रविवार नंतर एक वार गॅप टाकू, मंगळवार येतो. मंगळवार नंतर एक वार गॅप टाकू, गुरुवार येतो. गुरुवार नंतर एक वार गॅप टाकू, सर शनिवार आला. नंतर युरेनस आणि नेपच्यून. अशा पद्धतीने सूर्यमालेचा क्रम आहे. परत पुढचा प्रश्न आयोग विचारला जातो की सर्वात वेगवान ग्रह कुठला आहे, सूर्याला पटकन प्रदक्षिणा घालणारा ग्रह कुठला आहे. तर हा जो ग्रह हा जो क्रम सांगितलेला आहे, वार गॅप टाकायचा तसाच क्रम लक्षात ठेवायचा. परत मोठ्यापासून तर लहानपर्यंत क्रम व्यासानुसार असा प्रश्न कधी विचारला जातो. बघा, बहिर्ग्रह जे आहे, बहिर्ग्रह म्हणजे पहिले चार ग्रह जे होते ते अंतर्ग्रह होते आणि शेवटचे चार ग्रह जे होते हे बहिर्ग्रह होते. म्हणजे गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून हे बा हे बहिर्ग्रह आहे. हे बाय मोठ्यापासून तर लहानपर्यंत क्रम. बघा, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून, यानंतर पृथ्वी, पृथ्वीनंतर शुक्र, शुक्रानंतर मंगळ, मंगळानंतर बुध, असा हा क्रम हा सुद्धा लक्षात ठेवू शकतात. आणि त्यानंतर उपग्रहानुसार क्रम तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे सर्वात जास्त उपग्रह कोणाला आहे? सर्वात जास्त उपग्रह शनीला आहे. शनी नंतर गुरु, नंतर युरेनसला, नंतर नेपच्यूनला, नंतर मंगळला, नंतर पृथ्वीला आणि बुध आणि शुक्राला उपग्रह आहे का? नाही. असाही क्रम लक्षात ठेवायचा. शंभर टक्के एक प्रश्न विचारला जाईल, तो बरोबर आला पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद.